एसटी महामंडळानं राज्य शासनाकडे 1000 कोटी मागितलेले आहेत. तसंच राज्य सरकारनं पैसे दिल्यावरच 100% पगार होणार आहे. एसटी महामंडळाची 15 तारखेला या सगळ्या संदर्भात महत्त्वाची बैठक आहे. आपण पाहतोय राज्यात एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा पगार अजूनही झालेला नाही आणि यासाठी पुण्यात एक ठाम भूमिका काही एसटी कर्मचाऱ्यांनी घेतली होती. अनेक महिने वर्षभर काम करून सुद्धा त्यांना अर्धाच पगार खात्यात जमा झाला होता आणि त्यामुळे कुठेतरी असंतोष आणि असमाधानाची भावना एसटी कर्मचाऱ्यांमध्ये होती. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. रोहन, काय सांगशील? खरं तर तू सकाळपासून या बातमीवर लक्ष ठेवून आहेस, तू एसटी कर्मचाऱ्यांशी सुद्धा संवाद साधलेला आहेस. आता त्यांचं काय म्हणणं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता सरकारकडनं जेव्हा पैसे येतील तेव्हाच पूर्ण पगाराची रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होईल असं कळत आहे. काय सांगशील याबाबत?
अगदी खरं आहे. खरं तर एसटी म्हणजे महाराष्ट्राची लाल परी जी आहे ती महाराष्ट्राची जीवनवाहिनी ओळखली जाते आणि ही जीवनवाहिनी जिवंत ठेवण्याचं काम वर्षानुवर्ष जर कोणी केलं असेल तर ते या एसटी मधल्या चतुर्थ श्रेणीतल्या कर्मचाऱ्यांनी आणि या सगळ्या कामगारांनी ठेवलेलं आहे. ब आणि क दर्जाचे जे कर्मचारी आहेत त्यांचे पगार मागील काही महिन्यांपासून अगदी कमी होत होते. अगदी मागचा पगार देखील 56% इतकाच जो आहे तो जमा झालेला होता. आणि याचं कारण जर पाहिली तर एसटी महामंडळ जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये तोट्यामध्ये असल्याचं सांगितलं जातं. विविध योजना ज्या आहेत त्या सरकारने लावलेल्या आहेत. अनेकांना लाभ जो आहे तो मोफत या एसटीच्या माध्यमातून दिला जातोय आणि या सगळ्या योजनांचा भार जो आहे तो महामंडळावरती पडतोय आणि अनेक दिवस तोट्यामधल्या असणारी ही एसटी जी आहे ती आता खूप मोठ्या तोट्यामध्ये गेलेली आहे आणि त्यामुळेच हे सगळं होतंय. खरं तर 1000 कोटी रुपयांची गरज, अनुदानाची गरज महाराष्ट्र शासनाने एसटीला जर दिली तर निश्चितचपणाने या सगळ्यांचे पगार जे आहेत ते वेळेवर होतील आणि योग्य रीतीने होतील. परंतु 1000 कोटी रुपये देण्याची मागणी जी आहे ती एसटी महामंडळाने राज्य सरकारला दिलेली आहे. अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे. परत एक बैठक देखील या सगळ्या संदर्भामध्ये एसटीचे सगळे कर्मचाऱ्यांच्या सोबत बैठक झाल्यानंतर वरिष्ठ लोकांमध्ये जी आहे ती पार पडणार आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा जो आहे तो प्रस्ताव दिला जाणार आहे. परंतु सध्याच्या घडीला 1000 कोटी रुपयांचा प्रस्ताव गेल्याची माहिती समजते. त्यामुळे आता जर का राज्य सरकारने 1000 कोटी रुपयांचा अनुदान जे आहे ते एसटी महामंडळाला दिलं तर निश्चितचपणाने हा सगळा जो तोडगा आहे तो निघू शकतो, कर्मचाऱ्यांचे पगार होऊ शकतात. आणि ज्या पद्धतीने आपण सकाळी देखील प्रेक्षकांना दाखवलं की आक्रमक पवित्रा या कर्मचाऱ्यांनी आता घेतलेला आहे, कारण का मागील काही दिवसांपासून त्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये हाल होत आहेत आणि त्यामुळे आता त्यांनी पुन्हा एकदा जो आहे तो आंदोलनाचा पवित्रा उगारलेला आहे. जर का लवकरात लवकर या सगळ्यातून तोडगा नाही निघाला, राज्य सरकारने जर का 1000 कोटी रुपयांचा निधी एसटी महामंडळाला नाही दिला तर निश्चितचपणाने हे सगळेजण जे आहेत ते आंदोलन करणार आहेत. अल्टिमेटम जो आहे तो सरकारला दिलेला आहे. त्यामुळे आता नेमकं काय होतंय, सरकार या सगळ्याला गांभीर्याने घेतंय का आणि 1000 कोटी रुपयांचं अनुदान राज्य सरकारकडून एसटी महामंडळाला मिळतंय का आणि त्यानंतर या सगळ्या एसटी कर्मचाऱ्यांची जी दुःख आहेत किंवा एसटी कर्मचाऱ्यांचे पगार जे आहेत ते वेळेवर होत आहेत का हे पाहणं महत्वाचं आहे.
नक्कीच.
नक्कीच रोहन, धन्यवाद या सगळ्या अपडेट्सबद्दल. तर आपण पाहतोय एसटी कर्मचाऱ्यांना या पगाराची रक्कम लवकरच मिळेल अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया.